जेलरोड भागात वाहनांची जाळपोळ करणाऱ्या अज्ञात समाजकंटकांचा अवघ्या एक तासाच्या आत गुन्हे शाखा युनिट दोनने तपास करत आरोपींना ताब्यात घेतलंय. सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास पिंपळपट्टी जेलरोड भगवती लॉन्स शेजारी अज्ञात समाजकंटकांनी दोन मोटरसायकल पेटवून दहशत पसरविण्याचा प्रयत्न केला. या प्रकाराची माहिती गुन्हे शाखा युनिट दोनला मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, प्रकाश भालेराव, विशाल पाटील, मनोहर शिंदे, शंकर काळे, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी यांनी घटनास्थळी भेट दिली. सदर कृत्य करणाऱ्या अज्ञात समाजकंटकांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार निखिल संजय बोराडे राहणार Pimpalpatti jail road, Nilesh Bhaskar Kamble Balajinagar jail road अशांनी हे कृत्य केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. हे दोघेही संशयित गुन्हा करून बाहेर पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यांना इंदिरा गांधी पुतळा जेल रोड येथे सापळा रचून मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, पोलीस हवालदार विशाल पाटील, बाळू शेळके, प्रकाश भालेराव, मनोहर शिंदे, शंकर काळे, गुलाब सोनार, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. जेलरोड परिसरामध्ये वाहनांची जाळपोळ करून परिसरात दहशत पसरविणाऱ्या अज्ञात समाजकंटकांचा गुन्हे शाखा युनिट दोनने एका तासाच्या आत तपास लावत आरोपींना ताब्यात घेतलंय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.